नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या कुकिंग चॅनलमध्ये. तर आज आपण एक गोड पदार्थ बनवणार आहोत नाश्त्यासाठी, तो पण गव्हाच्या पिठापासून. तर चला सुरुवात करूया. तर मी इथे 1 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, त्यात मी अर्धा कप पिठी साखर घेतलेली आहे. पिठी साखरेमध्ये मी दालचिनी आणि थोडंसं जायफळ घातलेलं, मग मिक्सरला मी साखर फिरवून घेतलेली आहे. आता मी हे मिश्रण चाळून घेते ह्या प्रकारे. ह्या प्रकारे चाळलं की पिठाचा असा पसारा होत नाही, बाहेर पडत नाही. तर तुम्ही पण ही ट्रिक नक्की ट्राय करा पीठ चाळताना. तर ह्याच्यात मी आता घालणार आहे अर्धा कपपेक्षा थोडंसं कमी दही आहे. दही ऑप्शनल आहे, तुम्ही नाही घातलं तरी चालेल. आणि मी 2 कप इथे दुधाचा वापर करणार आहे. हे दूध थोडं थोडं मी घालणार आहे ह्याच्यामध्ये, एकदमच टाकायचं नाही आहे. थोडं थोडं घालून छान मिक्स करून घ्यायचं आहे. हे गुठळ्या सगळ्या गेल्या पाहिजेत ह्याच्यातल्या. थोडं थोडं करून फ्लोईंग कन्सिस्टन्सीमध्ये हे आलं पाहिजे. आपण ह्या पिठाचा पॅनकेक बनवणार आहोत. तर मी ह्याच्यामध्ये कुठेही मैद्याचा वापर केलेला नाही ना मी अंड्याचा वापर केलेला आहे. तर आता मी ह्याच्यामध्ये घालणार आहे अर्धापेक्षा कमी आहे तूप घालणार आहे. तुम्ही बटर पण वापरू शकता. तर मेल्ट करून घ्या. ह्याच्यामध्ये आता मी घालते बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा. तर आता हे मिश्रण पूर्ण आपण छान मिक्स करून घेऊया. हा नाश्त्यासाठी आणि मुलांच्या टिफिनसाठी पण तुम्ही देऊ शकता. गोड असल्यामुळे मुलं खूप आवडीने खातील. तर हे बघा, हे छान फ्लफीनेस ह्याच्यात येतो. अशा प्रकारे ढवळत राहिलं तर छान ढवळून घ्यायचं आहे, हे मिक्स करून घ्यायचं आहे. छान छान मिक्स केलं की पॅनकेक छान फ्लफी होतो. तर बघा, आपण ह्या प्रकारे मिक्स करूया. छान छान मिक्स झालेला आहे. आता आपण पॅनकेक करूया. थोडंसं तूप किंवा बटर तुम्ही पॅनला लावून घ्या. आणि आता ह्याच्यामध्ये मी बॅटर पोर करते. एकाच ठिकाणी बॅटर ओतायचं आहे, ते आपोआप पूर्ण पसरत जातं. त्याला तो छोटे छोटे बबल्स येत आहेत. थोडेसे बबल्स आले की ह्याच्यावर आपण थोडंसं तूप किंवा बटर घालायचं आहे आणि फ्लिप करून घ्यायचं आहे. बघा, छान गोल्डन कलर आलेला आहे, छान खरपूस भाजलं गेलेला आहे पॅनकेक. तुम्ही हा असा प्लेनसुद्धा खाऊ शकता किंवा तुम्ही न्यूट्रेला लावूनसुद्धा खाऊ शकता. मी असा प्लेनच देते मुलांना. एक दुसरा प्रकार दाखवते. जर तुम्हाला सीड्स आवडत असतील तर तुम्ही या पॅनकेकवर सीड्स घालून पण हा पॅनकेक छान न्यूट्रिशन्स बनवू शकता.
तर सीड ज्यांना आवडतात त्यांच्यासाठी खूप छान आहे. मुलांना तर खूप आवडतात. एक क्रंचीनेस येतो या पॅनकेकमध्ये. मुलं खूप आवडीने खातील आणि मोठी माणसंसुद्धा खातील. तर तुम्ही हा प्रकार पण बनवून बघा एकदा, खूप छान लागेल तुम्हाला. तर आता आपली दुसरी बाजू पण शेकून झालेली आहे. आपला हा पण पॅनकेक रेडी आहे. चला सर्व करूया. तुम्ही ह्याच्यावर मध घालू शकता किंवा चॉकलेट सॉस पण घालू शकता. माझ्या मुलांना हे प्लेनच आवडतं. ह्याच्यात स्वीटनेस पण आहे, त्यामुळे अजून स्वीट मी नाही ह्याच्यामध्ये काय घालत आहे. तर बघा, तुम्ही बघू शकता किती छान एकदम मऊ लुसलुशीत झालेला आहे. खायलासुद्धा अगदी छान लागतो. तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर नक्की करून बघा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट पण करा. धन्यवाद.